वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर करून आरोपी साजिद खान पठाण यांच्या विरुद्ध तडीपारची कार्यवाही करण्यात येऊन त्यास तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. साजिद खान पठाण यांनी मौलवीला अश्लील भाषेत शिवीगाळ केली आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरले आहेत. संभाषणाची ही क्लिप व्हायरल झाल्यानंतर वंचितचे नेते गजानन गवई यांनी या प्रकरणी डाबकी रोड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. साजिद खान यांची कृती ही दोन समाजात तणाव निर्माण करणारी आहे, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध तात्काळ गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलिसांच्या अटकेपासून सुटका मिळावी म्हणून त्यांनी अंतरिम जामीन अर्ज न्यायालयात सादर केला होता. मात्र न्यायालयाने अंतिम जामीन देण्यास नकार दिला. तसेच त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज सुद्धा जिल्हा व सत्र न्यायाधीश विवेक गव्हाणे यांनी फेटाळून लावला आहे. आरोपी हा गेल्या अनेक दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत आहे. त्यामुळे आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, महासचिव मिलिंद इंगळे, गजानन गवई, ॲडव्होकेट नरेंद्र बेलसरे, ॲडव्होकेट अनवर शेरा, गजानन दांडगे, पराग गवई, पवन प्रदीप पळसपगार, संजय कीर्तन, जुनेद खान, विकास दामोदर, शंकरराव इंगोले, प्रभाकर अवचार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, अकोला.
या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की आपले साजिद खान मन्नान खान पठाण यांनी जी मौलवीला शिवीगाळ केली, त्या शिवीगाळ प्रकरणात न्यायालयानं वारंवार वेळ देत असताना पोलिसांनी त्यांना अटक केली नाही आणि आज आम्ही त्यांना अटक झाली पाहिजे किंवा त्यांची तडीपार ऑर्डर झाली पाहिजे किंवा त्यांना फरार घोषित केलं पाहिजे, यासाठी आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे.
साजिद खान मन्नान खान पठाण ज्यांच्यावर डाबकी रोड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाले, तेवढेच गुन्हे नसून तर मागील जी दंगल झाली आहे अकोला शहरात, त्या दंगलीचा मुख्य सूत्रधार साजिद खान मन्नान खान आहे. त्याच्यावरती सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन असेल, सिटी कोतवाली, खदान पोलीस स्टेशन असेल, विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि त्यांची दोन वेळा न्यायालयात तारीख झाली त्या गुन्ह्याच्या बाबतीत, परंतु काल त्यांची बेल रिजेक्ट झाली. परंतु इथलं पोलीस प्रशासन हे झोपी गेलं काय, म्हणून वंचित बहुजन आघाडीनं आज आम्ही एक निवेदन सादर केलं जिल्ह्याच्या वतीनं की साजिद खान मन्नान खान यांना फरार घोषित करा, याच्यावर तडीपारची कारवाई करा व अशा गुन्हेगाराला ताबडतोब अटक करा. कारण कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस डिपार्टमेंटचं आहे आणि कायदा सुव्यवस्था जर राखायची असेल तर अशा गुन्हेगाराला ताबडतोब अटक केलं पाहिजे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी बाळासाहेब सांगतील त्याप्रमाणे इथं आंदोलन छेडण्यात येईल.